124 Nashik मध्य विधानसभेचे महाविकास आघाडीचे अधिकृत उमेदवार शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे उमेदवार वसंत निवृत्ती गीते यांच्या प्रचाराचा प्रभाग क्रमांक 16मध्ये भव्य प्रचार रॅलीचं आयोजन करण्यात आलं असून प्रचार सभेसाठी सर्व पदाधिकारी, सहकारी मित्र परिवारांना आणि महिला मंडळांना उपस्थित राहावं असं आवाहन यावेळेस करण्यात आलं. 16 नोव्हेंबरला सकाळी 10 वाजेपासून इच्छामणी मंदिर, गणपती मंदिर, उपनगर या ठिकाणाहून या रॅलीला सुरुवात होणार आहे. प्रभाग क्रमांक 16मध्ये उपनगर परिसरामधून या रॅलीला सुरुवात होऊन शिवतेज कॉलनी, श्रमनगर चौक, पगारेमळा, त्यानंतर मनपाचे भाजी मार्केट, जुनी चाळ, Saibaba market, Gautam Nagar, Darshan hotel, Ganesh colony या ठिकाणाहून पुढे जात Shanti park, Matoshri Nagar, Khondade Nagar, Anand colony, Ramdas Swami Nagar Chowk, Indira Gandhi Nagar, Rahul Nagar, Panchsheel Nagar मार्गे LISG colony या ठिकाणी या प्रचार सभेचे समाप्ती होणार आहे. यावेळेस सर्व कार्यकर्ते आणि पदाधिकाऱ्यांनी मशाल या चिन्हासमोर आपला बटन दाबून प्रचंड बहुमतांनी विजय करण्याचं आवाहन यावेळेस करण्यात आलं आहे.
या ठिकाणी मी 16 प्रभागमधील सर्वांना आवाहन करत आहे, या विधानसभेसाठी Nashik मध्यमधून Nashik चे माजी महापौर, माजी आमदार श्री वसंतभाऊ गीते हे मशाल निशाणी घेऊन उभे आहे आणि वसंतभाऊंचा पूर्वानुभव आपल्याला आहे. स्वच्छ चारित्र्य असलेला माणूस, सगळ्यांना जाती धर्मांना सोबत घेऊन जाणारा माणूस, आपल्याला असा योग्य उमेदवार लाभला आहे. आपण सर्वांनी त्यांना एकमुखी पाठिंबा देऊन त्यांना निवडून आणून महाआघाडी, विकास आघाडी बळकट करावी, मी अशी सगळ्यांना विनंती करत आहे.
आज या ठिकाणी आजचा दिवस अतिशय महत्त्वाचा आहे. प्रामुख्याने सांगतो की ह्या नगरीमध्ये 16/11/1956 रोजी बाबासाहेब स्वतः आंबेडकर आले. आजचा हा पवित्र दिवस आहे आणि ह्या पवित्र दिवशी महायुतीचे आमचे महाआघाडीचे वसंत भाऊ यांची इथं प्रचार रॅली आहे. या रॅलीमध्ये मी आवाहन करतो दलित तरुणांना की त्यांनी लाखोच्या संख्येने यावे, वसंत भाऊला प्रचंड मताने विजय करावे, कारण की या नशेतून बाहेर काढायचं असेल, बेरोजगारी त्यांना भेटली पाहिजे, तर सक्षम असा उमेदवार मिळाला पाहिजे जो फक्त वसंत भाऊ गीते, एवढंच म्हणणं.
क्रमांक 16मध्ये माजी महापौर, माजी आमदार वसंतभाऊ गीते यांच्या प्रचंड उत्स्फूर्त प्रमाणात जोरदार स्वागत होत आहे. आज चांगलं उत्तम नेतृत्व, ड्रग्जमुक्त Nashik, भयमुक्त Nashik, महिलांना चांगलं संरक्षण मिळावं यासाठी भाऊ नेहमीच प्रयत्नात राहिलेले आहे. आणि मला असं वाटतं प्रभाग क्रमांक 16मधून अतिशय उत्स्फूर्त प्रमाणे महिलांनी औक्षण करून भाऊंचं स्वागत केलेलं आहे. भाऊ प्रचंड मताने निवडून येतील हा आमचा विश्वास आहे. भयमुक्त Nashik, ड्रग्जमुक्त Nashik, आजची जी तरुण पिढी जी विळख्यात अडकत चालली त्याला भाऊ नक्कीच मुक्त करतील. याच्यासाठी आपल्याला भाऊंना निवडून आणून द्यावा लागेल, हीच सगळ्यांना विनंती.
विकास आघाडीच्या वतीनं अधिकृत उमेदवार वसंतराव भाऊ गीते यांची प्रचार फेरी माझ्या प्रभागामध्ये सुरू आहे आणि उत्स्फूर्त प्रतिसाद आहे. सगळ्याकडून लोक सहभागी झालेले आहे आणि मला असं वाटतं का ह्या महाराष्ट्रामध्ये महाविकास आघाडीचा झेंडा लागल्याशिवाय राहणार नाही.
आज प्रभाग 16मध्ये महाविकास आघाडीचे उमेदवार वसंत भाऊ गीते यांची प्रचार रॅली आहे आणि या प्रचार रॅलीला प्रभाग 16मधून अतिशय चांगला आणि उत्कृष्ट प्रतिसाद आहे. अतिशय संख्येने महिला इथं उपस्थित आहेत. आज वसंत भाऊ गीते यांचा नाशकात अतिशय चांगलं असं प्रस्थान आहे. ते माजी आमदार आहेत आणि अतिशय विकास पुरुष या दृष्टीने सगळ्या प्रभागातले लोक त्यांना बघत आहेत आणि महाविकास आघाडीचा हा उमेदवार निवडून आल्याशिवाय राहणार नाही असं एक आश्वासन लोक उत्स्फूर्तपणे देत आहेत.
Vedh न्यूजसाठी प्रतिनिधी अनिल गुंजाळ, Nashik रोड.